प्रथम आपण मिक्सरच्या भांड्याला तेल लावून घेऊया की जेणेकरून तेल जर लावलं ना तर ते चिटकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला ह्या साह्याला असं तेल लावून घेतलेलं आहे मी. आणि चाळणीला पण लावते की जेणेकरून की हे गहू चिकट असतात ना तर ते हे होत नाही, त्यासाठी मी हे आपलं सगळं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जे गहू चुरलेले आहेत ते याच्यामध्ये टाकणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मी आता कशा पद्धतीने करत आहे, तर हे तुम्हाला मी दाखवते. आणि जास्त मिक्सर नाही करायचे, फक्त थोडासा चुरा झाला पाहिजे की जेणेकरून त्याच्यामधलं ते दूध बाहेर आलं पाहिजे. थोडंसं वाटलंच तर आपल्याला थोडं पाणी घालायचं, नॉर्मल घालायचं, जास्त घालायचं नाही की जेणेकरून ते सा सगळं त्याचं त्याच्यातलं हे पहा, हे अशा प्रकारे आपल्याला सर्व सर्व हे गहू मिक्सर करायचे आहेत अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. आणि इझिली आहे, काही त्याला टाइम लागत नाही, दोन मिनिटाचं काम आहे. तर हे सगळे गहू आपल्याला अशा प्रकारे करायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला कसे दाखवते. पहा, हे आपण गहू असे मिक्सरमध्ये काढलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला मिक्सर करायचे आहेत. आणि हे धुतलेले गहू आहेत आणि ह्याला सगळ्याला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावलं की ते चिटकत नाही, म्हणजे हाताला वगैरे आपलं चिटकत नाही. आणि हे पाहू शकता, हे मिक्सर आहे आणि हा डब्बा आहे, त्याला एक कापड बांधलेला आहे, कारण कापडाने पण आपल्याला एकदा गाळायचं आहे की जेणेकरून त्याच्यामध्ये तांब राहत नाही. तांब जर राहिली तर त्या कुरडया पांढऱ्या येण्याच्या ऐवजी त्या लालसर येतात. मग ते लालसर न येण्यासाठी आपण गाळणीने पण गाळणार आहोत आणि कापडाने पण गाळणार आहोत. आणि नंतर आपण जेवढं पाण्याने होता होईल तेवढं धुवून काढणार आहोत. आणि त्या ता पाण्यामध्ये, धुतलेल्या पाण्यामध्ये म्हणजे त्या दुधामध्ये आपण तुरटी फिरवायची आहे आणि रात्रभर तसंच ठेवायचं. आणि रात्री नंतर सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचं पाणी वतून काढायचं आणि मग त्याच्यामध्ये आपण ती प्रोसेस करणार आहोत. तर मी तुमच्याशी ती तर शेअर करणारच आहे, पण मी ही कशा पद्धतीने करत आहे तर हे तुम्हाला मी दाखवत आहे. तर ऑलरेडी याच्यामध्ये खूप असं म्हणजे कष्टाचं काम आहे, पण तरीही म्हणूनच ती कोणाला करायला खूप अवघड वाटते. पण आता जर आपण केलंच नाही तर शिकणार कसं? शिकलं तर पाहिजे ना. तर मग त्यासाठी आपल्याला करणंही भागच आहे. जरी आपण एकदा चुकलो, दोनदा चुकलो तर तिसऱ्या वेळेस तरी खूप छान येणारच आहे. त्यासाठी मैत्रिणींना सांगते मी, कोणतीही गोष्ट शिकल्याशिवाय येत नसते. जेव्हा आपण शिकू तेव्हाच आपल्याला ती येणार आहे. तर तुम्ही हे म्हणजे दोन शब्द जे मी सांगते ते एकदम याने ऐका की आपल्याला कोणतीही गोष्ट शिकायचीच असते, कारण शिकल्याशिवाय काहीही येत नाही. तर मग बघूया आता आपण हे हे पहा, अशा प्रकारे आपल्याला आता हे चुरून म्हणजे पिळून घ्यायचं आहे, यातलं दूध काढायचं आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये ह्या ह्याच्यामध्ये गाळायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे, असं चांगल्या प्रकारे. हे असं करायचं आणि हे असं दुसऱ्या पा म्हणजे पातेल्यामध्ये किंवा कशा एखाद्या ताटात भांड्यात ठेवायचं. हे असं असं बाजूला ठेवून द्यायचं. परत आपल्याला तीही एकदा ते पण धुवून काढायचं आहे. पण आता स एक पाण्यानं पहिल्यांदा याने असं करायचं आणि दुसरं एकदा परत सगळ्या याच्यामध्ये पाणी टाकून असंच प्रोसेस करायची आहे आणि लगेच आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर गाळून एकदाच गाळणीने पण घ्यायचं आहे आणि एकदा कापडाने. तर दोन काम एकदाच होण्यासाठी मी अशी प्रोसेस केलेली आहे की कापडावरतीच एक गाळण मांडलेली आहे, कारण गाळणीतून पडणार आणि डायरेक्ट कापडावर पडणार आणि कापडावरून डायरेक्ट डब्यात, अशा प्रकारे केलेलं आहे. झालं, आता थोडं राहिलेलं आहे आणि आता डायरेक्ट उद्या सकाळी करायचं.
हॅलो, बघा हे आता परत दुसऱ्या पाण्याने एकदा आपल्याला दुसऱ्या वेळेस करून घ्यायचं, म्हणजे छान होतं. म्हणजे एकदा हे दोन वेळा धुवून काढावं लागतं, नंतर नाही धुतलं तरी चालते, फक्त दोन वेळा धुवून काढायचं आणि नंतर गाळून घ्यायचं. कारण कापड सुटलं होतं, मला आता परत ते गाळावं लागेल. कापड टाईट करून परत एकदा गाळून घेते. एकदा चाळणीने गाळायचं आणि एकदा ह्या याने गाळायचं कापडाने. आता आपण करणार आहोत कुरडया. सगळी तयारी झालेली आहे. अशा प्रकारे मी चूल मांडलेली आहे बघा, आणि आधण पण आलेलं आहे, आधण ठेवलेलं आहे. आता खूप उशीर झालेला आहे, पण तरी पण आता ऊनही झालेलं आहे. हे पहा, आपला हा चीक आहे. तर हा चीक मी मोजून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, हा चू म्हणजे मोजून सगळ्या गिठुळ्या फोडून बिडून सगळं तयार झालेला आहे. आणि याच्या ह्या आधांमध्ये मी थोडीशी तुरटी घातलेली आहे, जेणेकरून आपला पांढरा शुभ्र कलर येण्यास मदत होते. तर मग आणि थोडा मीठही चवीनुसार मीठही घातलेलं आहे. आणि हे बघा, सगळी तयारी झालेली आहे. आणि ही माझी काकू आहे आणि त्याही मला मदतीस आलेल्या आहेत. कारण कुरडया करायच्या म्हटलं तर दोन दोन मान माणसांची गरज असते, त्यासाठी ह्या कुरडया एका माणसाचं काम नाही आहे, म्हणून त्यांना मी मदत करण्यासाठी बोलवलेलं आहे. तर आता आम्ही कशा पद्धतीने करतो हे तुम्हाला नेक्स्टमध्ये दाखवते.
हे पहा आता कशा प्रकारे आलेल्या आहेत आमच्या कुरडया, एकदम सुंदर आणि छान, एकदम छान दिसत आहेत. आता बघा ही आमची प्रोसेस चालू आहे. एकदम छान चाललेले आहेत. हे पहा अशा प्रकारे कुरडया झालेल्या आहेत, अशा किती छान अशा आलेल्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही आमच्या कुरडया ह्या अशा प्रकारे आलेल्या आहेत.